ऑक्टोबर वीस तारीखला सायंकाळी साडेआठ दरम्यान आ, रोड मध्ये नूर हॉटेलच्या पुढे जे घटनास्थळ आहे तिथं एक रॉबरी झालं होतं त्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे नऊ सहा तीनशे अकरा तीन, तीन पाच आणि हत्यार कायदा चार पंचवीस वे विजेपूर रोड जे घटना आहे त्याबद्दल विजेपूर नाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाला आणि त्यात असं जे फिर्यादीला जिवे मारण्याच्या धमकी चा दिलं चाकूने वार केलं आणि त्यांना मारहाण केलं आणि त्यांच्याकडून चेन हिसकावून घेतलं होतं आणि इतर जे मारामारीचे गोष्ट होतं त्यानुसार गुन्हे दाखल होऊन डी सी पी परिमंडल श्री कबाडे एसीपी श्री पवार पी आई श्री दादा गायकवाड क्राईम पी आई आणि पथक अशा सर्वांनी मिळून या केसच्या आता डिटेक्ट केलेले आहेत हे सोलापूर शहर पोलिसांच्या एक महत्वाचे डिटेक्शन आहे यात असं ब्लाइंड केस होतं आणि त्यामध्ये मॅक्सिमम ह्युमन इंटेलिजन्स वापरून जे ट्रेडिशनल इन्व्हेस्टिगेशनच्या स्किल्स आहेत ते वापरून फिर्यादींनी दिलेलं जे वर्णन आहे तिथं जे काय संभाषण झालं होतं फिर्यादींनी दिलेलं वर्णन आणि यांनी पूर्ण तोंड्यात मास्क घातलं होतं आणि पूर्ण अंधेरे होतं तरीही त्या डिस्क्रिप्शनमधून आपलं रेकॉर्डवरील आरोपी पूर्ण शोध घेऊन सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलिसांच्या अभिलेखावरील सर्व सरा गुन्हेगारांच्या व्हेरीफाय करून त्यामधून तीन आरोपी निष्पन्न करून त्यांना ताब्यातही घेतलेल्या आहेत त्यापैकी दोन जण तीन आरोपी अशा खालीलप्रमाणे आहे प्रथम आरोपी आहे विकी गायकवाड राहणार सेटलमेंट श्री आहे विनोद उर्फ रावण गायकवाड आणि जगदीश उर्फ बारकिया संघटे अशा तिघजांचं निष्पन्न केलेला आहे आणि त्यापैकी विकी आणि रावण या दोन आरोपींना अटक करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जे आ, आ, लूट झालेले सोन्याचे चेन गुन्ह्यात वापरलेले चाकू आणि ते मोटरसायकल अशा एकूण एक लाख सत्तेचाळीस लाख हजाराच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेल्या आहेत या कामगिरीबद्दल